सर्वांना सस्नेह नमस्कार. मित्रांनो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या बिंदुसरा एज्युकेशन चॅनलमध्ये थोडक्यात माहिती सांगणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस या दिवशी सातारा जिल्ह्यातील जे नायगाव आहे, खंडाळा तालुक्यातील त्या नायगाव या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि आईचे नाव हे लक्ष्मीबाई हे होते. तर त्यांचं मूळ गाव हे सातारा जिल्ह्यात होतं आणि त्यांचा विवाह हा क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्याशी झाला होता. सुरुवातीला सावित्रीबाई फुले या निरक्षर होत्या. पुढे लग्न झाल्यानंतर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना क्रांतीसूर्य महात्मा फुले यांनी साक्षर केलं आणि त्यानंतर त्यांनी भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा काढली. तर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी सांगणारे एक विशेष असं आहे की त्यांनी पुण्यातील जो नाभिक बांधव आहे त्यांचा संप घडवून आणला होता. हा संप घडवून आणण्याचं विशेष कारण म्हणजे त्यावेळेस विधवांचं केशवपण व्हायचं किंवा बालविवाह व्हायचे. त्याच्यानंतर त्याच्यातून बरेचसे अन्याय अत्याचार हे स्त्रियावर होत होते. त्याच्यामुळे त्यांनी नाभिकांचा संप घडून आणून विधवांचे केशवपण बंद करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. पुढे पुण्यामध्ये प्लेगची साथ निर्माण झाली आणि या प्लेगच्या रुग्णांची सेवा करताना त्यांनाही प्लेगची लागण झाली आणि यामध्येच त्यांचा मृत्यू हा दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव या दिवशी झाला होता. सावित्रीबाई फुले या लेखिका, कवयित्री, साहित्यिक होत्या. त्यांनी अनेक गाणीही रचलेली होती. सावित्रीबाई फुले यांनी फातिमा बीबी शेख, पहिल्या मुस्लिम स्त्री शिक्षिका, यांच्याबरोबर काम केलेलं होतं. स्त्रियांची जी चूल आणि मूल ही जी परंपरा आहे या परंपरेला छेद देऊन त्यांना पुरुषांच्या बरोबरीने शिक्षण घेऊन मुख्य प्रवाहात आणण्याचे काम या फुले दाम्पत्यांनी केलेले आहे आणि यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. भारतामध्ये सर्वप्रथम मुलींना शिक्षणाची दारे खुली करण्याचे काम या फुले दाम्पत्यांनी केलेले आहे. फुले दाम्पत्यामुळेच आज मुली या क्लास वन, क्लास टू अधिकारी अधिकारी झालेले आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर मुली या प्रत्येक क्षेत्रामध्ये पोचलेल्या आहेत. या सर्वात जे योगदान किंवा अनमोल जो वाटा जो उचललेला आहे तो या फुले दाम्पत्याला जातो.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. धन्यवाद.